नमस्कार, जय जिजाऊ मित्रांनो. आज आपण वाशी या ठिकाणी जरांगे पाटलांची सभा आणि मराठा आंदोलनासाठी या ठिकाणी सगळे आलेलो आहेत आणि बाजार समिती वाशी या ठिकाणी सर्व मराठा बांधवांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि याच ठिकाणी संध्याकाळचे आज 9:15 वाजलेत आणि आपले मराठा बांधव या ठिकाणी स्वतः जे सामान घेऊन आपापल्या गावाकडून आलेले आहेत त्या सामानाचा वापर करीत या ठिकाणी आपल्या आपल्या जेवणाची व्यवस्था करीत आहेत. आपण त्यांच्याशी 2 मिनिटं संवाद साधूयात. जय जिजाऊ बंधूंनो.
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा कुठला कुठला जिल्हा आपला?
परभणी जिल्हा.
परभणी, तालुका?
गंगाखेड.
गंगाखेड. काय करायला लागले तुम्ही आता?
आम्ही आता आमचा स्वयंपाक करतोय. आता सध्या भाजतोय चपात्या.
हां हां
आणि सरकारनं वेळ आणली आमच्यावर आज इथं चपात्या भाजायची. पण आम्ही सरकारवर अशी वेळ आणू की आम्ही सरकारला चपात्यासारखं भाजू. वेळ घोडा मैदान लांब नाही. सरकारनं आमचं समाधान करावं. उद्या या वेळेपर्यंत आमच्या पदरात आरक्षण टाकावं आणि आम्हाला सुख समाधानानं आमच्या हातानं गुलाल लावून घेऊन आम्हाला घरला वापस जाऊ द्यावं. घरी आमचे लेकरं बाळ वाट पाहत आहेत. आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी परतणार नाही आहोत.
उद्यापर्यंत आरक्षण असं मिळेल असं वाटतंय तुम्हाला?
बिलकुल. आजच्या बोलण्यावरून तर 100% वाटतंय की उद्यापर्यंत आरक्षण आमच्या पदरात नक्की हे शिंदे सरकार आमच्या पदरात आरक्षण देईल, एवढा विश्वास.
एवढा विश्वास आहे आपल्या सगळ्याला.
विश्वास या गोष्टीबद्दलच आहे की त्या माणसानं आमच्या एवढ्या मोठ्या अशा हिंदू हृदय सम्राट असा राजा छत्रपती शिवाजी महाराज या माणसाची, या महामानवाची शपथ घेऊन एक शब्द दिलाय की मी तुम्हाला आरक्षण देणार.
देणार.
त्या शब्दावर कुठंतरी 99% तर विश्वास.
महाराजामुळे विश्वास आहे.
महाराजामुळं त्या शासनावर विश्वास आहे आणि नक्कीच आम्हाला उद्या या वेळेपर्यंत आरक्षण.
महाराजांची जे त्यांनी जी शपथ घेतली आणि ती जर खोटी ठरली तर?
काय राहील?
तर
खोटी ठरली म्हणजे आता त्याच्या प्रतिक्रिया आज तर आम्ही आमच्या भावनेतून आम्ही सांगू शकणार नाही, पण ती वेळ नक्कीच येणार की त्या वेळेला ते प्रतिक्रिया काय असेल की महाराष्ट्रच नाही तर अख्खा भारत, अख्खा जग बघल.
ह्याची
ही शपथ जर खोटी ठरली तर आज अन्न हातात घेऊन सांगतो, पण त्याचे परिणाम आम्ही आमच्या शब्दातून तुम्हाला सांगणार नाही.
बरोबर आहे.
परिणाम आम्ही आमच्या कर्तृत्वातून आम्ही तुम्हाला दाखवून देणार की तुम्ही जर शपथ जर खोटी ठेवली तर त्याचे परिणाम तुम्हाला पेलणारच नाही. आजचंच उदाहरण, आम्ही मुंबईमध्ये आलोय तर हेच तुम्हाला शांततेचं वातावरण पेलं नाही.
शिस्तीचं.
शिस्तीचं.
बरोबर आहे.
आणि जर मग ही जर महाराजाची जर शपथ जर खोटी ठरली ना साहेब, मग काम झालं म्हणायचं. आम्ही आमच्या कार्यातून तर साहेब म्हणले तर की तुमचा राजकीय सुपडा साफ व्हायला वेळ नाही.
साहेब म्हणले तसं जर झालं तर अख्ख्या महाराष्ट्रातून खरडून या, मुंबईकडं सगळे या, सगळे या.
आज येत आहेत. आज आम्ही पूर्वी आज आम्ही गावाकडून साहेबासोबत आम्ही 10 जण आलेलो आहेत.
बरोबर.
आज आम्ही गावाकडून आज आमच्यापाशी 50 लोक आहेत. गावाकडून आमच्या पाठीमागून आम्हाला पाठपुरावा आम्हाला भेटण्यासाठी आलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि आणखी गावाकडून उद्या आम्ही आझाद मैदानावर पोहोचेपर्यंत गावाकडून आणखी 20 लोक, म्हणजे आम्ही छोट्याशा गावामधून 1000 लोकसंख्येच्या गावामधून आज 60 ते 70 लोक इथं आलेले आहेत.
अरे वा, अभिनंदन.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटलांचा जरांगे पाटलांचा हमारा नेता कैसा हो?
विजय असो. विजय असो. जरांगे पाटील जैसा हो.